दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, शुक्रवारचा दिवस. दिल्लीतल्या घराचा हा आमचा शेवटचा दिवस. या दिवशीच आम्हाला आमचं सगळं सामान पॅक करायचं होतं, महाराष्ट्रामध्ये पाठवायचं होतं आणि हे संपूर्ण घर रिकामं करून त्याच्या मालकाकडे सुपूर्द देखील करायचं होतं. म्हटलं हा शेवटचा क्षण आपण आपल्या मोबाईलमध्ये, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये टिपून घेऊया, जेणेकरून कायमस्वरूपी या आठवणी आपल्यासोबत राहतील. आता यूट्यूब चॅनल असल्यामुळे साहजिक आहे, एक दोन माझ्या वैयक्तिक आयुष्यातले व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केले तर हाही तुम्हाला शेअर करूया आणि त्याची अपडेट तुम्हाला देऊया असं मला वाटतं. तर त्यानिमित्तानेच हा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करत आहे. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आता तुम्हाला कळलंच असेल, जे बरेच दिवसापासून विचारत होते की तुम्ही या चॅनलला असं नाव का दिलेलं आहे, तर दिल्लीत राहत असल्यामुळेच आपल्या यूट्यूब वाहिनीला, यूट्यूब चॅनलला मी दिल्लीकर मराठी असं नाव दिलेलं होतं. सकाळचा सूर्योदय पहिल्यांदा टिपून घेतला. माझी आंघोळ झाली होती, नाश्त्याची तयारी करायची होती. आत्तापर्यंत मी तुम्हाला होम टूर म्हणून कधी दिलीच नाही, कारण आपले असतात धार्मिक व्हिडिओ. तर चला, शेवट जो काही पसारा आहे त्या पसाऱ्यातूनच तुम्ही माझी ही घराची होम टूरसुद्धा पाहून घ्या किंवा माझं हे जे काही घर होतं इथलं तर ते तुम्हाला यातून पाहायला मिळेल. दिल्लीतली सकाळ कधी एकदम अशी फ्रेशवाली असायची असं कधीच नाही, कारण इकडे प्रदूषण असल्यामुळे नेहमी धुरकट अशी सकाळ असायची. उन्हाळ्यात काय तो असा चांगल्या पद्धतीचा प्रकाश आपल्याला पाहायला मिळायचा. नाश्ता पोहे बनवायचे होते आमच्या दोघांच्याही आवडीचे. ज्या दिवशी म्हणजे दोन हजार सतरामध्ये मी इथे आले होते तर तेव्हासुद्धा मी पहिला पदार्थ काय बनवला असेल तर ते पोहे बनवले होते आणि शेवटच्या दिवशीसुद्धा नाश्त्याला पोहेच. हा आमचा देवाचा रूम किंवा देवाची खोली, त्याच रूममध्ये कपाट ठेवलेलं होतं. अजून एक त्या घरातलं इनबिल्ट कपाट होतं, त्यामधलं जे काही साम सामान होतं ते सगळं मी आदल्या दिवशी रात्रीच काढून ठेवलं. भलेही मूवर्स पॅकर्स येणार होते, पण ज्या काही आपल्या मौल्यवान वस्तू असतात किंवा आपल्या हाताने आपण त्या बाहेर काढून ठेवाव्यात, काय आपल्यासोबत ठेवायच्या आहेत बॅगमध्ये आणि काय पॅक करण्यासाठी द्यायचे आहेत, त्या दृष्टीने मी ते सगळं काढून घेतलं. बाहेर आंघोळीसाठी पाणी लावलेलं होतं, जे काही कपडे होते ते पण धुवायचे बाकी होते. यानंतर मूवर्स पॅकर्स आले आणि त्यांचं जे काही लेबर होतं ते सगळं एकदम कामाला लागलं. या लोकांना भरपूर सवय असते, त्यामुळे वेळ काहीच लागत नाही. त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या आयडिया असतात. काचेच्या वस्तू कशा पद्धतीने पॅक करायच्या किंवा लाकडी सामान कसं पॅक करायचं, आपल्या किचनमधल्या वस्तू कशा पॅक करायच्या, अशा पद्धतीने ते सर्वजण आपापल्या कामाला लागले. आपण फक्त आपल्या देखरेखीखाली ते बघत राहायचं की कशा पद्धतीने ते पॅक करताय किंवा सगळं सामान घेताय ना.
किंवा ज्या काही आपल्या काचेच्या बरण्या असतात उदाहरणार्थ, किंवा एखादा काचेचा टेबल असेल तर त्यांनी अजून चांगल्या पद्धतीने तो कसा पॅक करावा की आपल्याला पुढे जाऊन सामानाची फुटतूट पाहायला नको, तर ते आम्ही दोघे बघत होतो. मी किचनमध्ये होते आणि हे हॉलमधलं काही बेडरूममधलं असं सगळीकडेच फिरून एक एक बॉक्स म्हणजे त्याच्यामध्ये नेमकं काय भरलेलं आहे, त्या बॉक्सला काय नंबर द्यायचा, जेणेकरून आपण जेव्हा महाराष्ट्रामध्ये येऊ तर आपल्याला ते ओळखायला सोपं जाईल की अरे या बॉक्समध्ये काय आहे, मग या रूममध्ये आपण काय ठेवायचं. तर त्या पद्धतीने फक्त बॉक्सवर आम्ही नंबर टाकला, वस्तू कोणत्या आहेत ते टाकलं नाही, कारण आम्ही त्यांच्यासोबत जाणार नव्हतो. फक्त सामानाची गाडी आणि ड्रायव्हर एवढंच त्या गाडीमध्ये असणार होतं. बाकी मोबाईलमध्ये आम्ही नोट डाऊन करताना समजा एक नंबरचा बॉक्स आहे आणि त्या बॉक्समध्ये किचनच्या वस्तू आहेत, तर तशा पद्धतीने मिस्टरांनी ते सगळं नोट डाऊन करून घेतलं. आता इथे आल्यानंतरच सगळा संसार आम्ही जमवला होता. यांनी लग्नाच्या अगोदर घरून निघताना फक्त आपले जे काही स्वयंपाकाचे बारीक सारीक भांडे असतात ते आणले होते. त्यानंतर अजून काही भांडी असतील, गॅसच्या शेगड्या असतील, किचनमध्ये लागणारं अजून काही साहित्य असेल, त्याचबरोबर बेड, कपाट या सगळ्या वस्तू दिल्लीत आल्यानंतर घेतल्या. जवळपास आल्यानंतर सहा महिने आमच्याकडे फ्रीज नव्हता. हळूहळू करत किंवा थोडे थोडे पैसे साठवत आम्ही या सगळ्या वस्तू घेतल्या होत्या. पण ज्या दिवशी म्हणजे साधारणतः डिसेंबर दोन हजार सतरा, माझ्या मते बावीस डिसेंबर काहीतरी ती तारीख असेल, त्या दिवशी मी पहिल्यांदा यांच्यासोबत आली होती लग्न झाल्यानंतर. आमच्या लग्नाला फक्त बारा तेरा दिवस तेव्हा झालेले असतील. तर जो काही संसार यांनी घेतलेला होता तो अगदी घरामध्ये कुणी बाई राहते अशा पद्धतीने त्यांनी तो लावला होता आणि मलासुद्धा खूप आश्चर्य वाटलं होतं. फक्त किचनमधलं जे काही साहित्य होतं, बरण्या वगैरे सुद्धा आणून ठेवल्या होत्या. मला फक्त त्यामध्ये किराण्याचं साहित्य भरायचं होतं, किराणासुद्धा भरून ठेवला होता. म्हणजे माझ्यासाठी ते सरप्राईज होतं आणि मला हे सगळं बघून खूप आनंद झाला होता. त्यानंतर शर्विल जेव्हा झाला, लग्नानंतर साधारणतः तीन वर्षांनी शर्विल झाला आणि आम्ही दिल्लीला आलो तेव्हा सर्वात पहिल्यांदा जे घर भाड्याने म्हणून घेतलं होतं तर ते अगदी जुन्या पद्धतीचं होतं आणि इथला उन्हाळा अतिशय भयानक असायचा, म्हणजे खूप जास्त गरमी असायची. आणि काय व्हायचं, ज्या गोम असतात ना, असा जास्त पायांचा किडा असतो बघा, की तो चावल्यावर आपल्याला भरपूर दुखू शकतं किंवा वेदना होऊ शकतात. गोम सगळ्यांना माहिती असेल किंवा काही भागांमध्ये त्याला वेगळं नाव असेल. तर त्या गोम निघायच्या. जिथे ओलसर जागा असेल किंवा आपला काही कपडा असेल, किचनमध्ये बघा आपण खाली बेसिनपाशीसुद्धा काही कपडा ठेवतो किंवा किचन ओटा पुसायला कपडा ठेवतो, तर अशा ओल्या ठिकाणी त्या गोम निघायच्या म्हणजे निघायच्या. शर्विल झाल्यानंतर काय झालं, एकदा शर्विलच्या बेडशीट खाली ती गोम निघाली होती आणि मग आम्ही खूप घाबरलो. मग आम्ही बेडवर तर तिघे झोपू शकत नव्हतो, म्हणून मग म्हणजे तो झाला तर आम्ही सगळे खाली गादी वगैरे टाकून झोपायचो. मग त्याला त्रास होऊ नये म्हणून आम्ही तो सोफा कम बेड घेतला होता. आता यातल्या सगळ्याच वस्तू आम्ही काही नेत नाही आहे. ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या सर्वच आम्ही खूप चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या होत्या, असं काही नाही. आपल्याला माहिती होतं की आपण कधी ना कधी इथून आपल्या राज्यात परत जाणार आहोत, तर त्या पद्धतीच्याच त्या वस्तू होत्या. आणि दोन तीन ठिकाणी घरं बदलली, त्यामुळे वस्तूही तशा खराब झाल्या होत्या. जवळपास आता लग्नाला सात वर्ष उलटून गेली, त्यामुळे मग ज्या वस्तू नेण्यायोग्य आहेत त्या आम्ही घेतल्या आणि काही वस्तू इथेच विकून टाकल्या. जसं की कपाट असेल, सोफा कम बेड असेल किंवा आमचा जो छोटासा बेड होता तोही आम्ही विकून टाकला. बाकी फ्रीज असेल, देवघर असेल, टी व्ही असेल, किचनचं सगळं साहित्य किंवा आपले जे कपडे अथरायचे, पांघरायचे, आपण जे घालतो ते साड्या, शर्विलचे कपडे, यांचे कपडे, ते सगळं आम्ही पॅक केलं. कूलरसुद्धा भरपूर मोठं घेतलं होतं, कारण इथे उष्णताच तेवढी असायची, पण महाराष्ट्रामध्ये एवढी उष्णता नसते आणि एवढं मोठं कूलर नको म्हटलं न्यायला, तर तेही आम्ही विकलं. खाली तुम्ही बघू शकता तर ती गाडी आहे, त्यामध्ये आता सगळं सामान पॅक झालं होतं. आणि आदल्या दिवशीच म्हणजे आम्ही एकोणीस तारखेला शिवजयंतीच्या दिवशी नाशिकवरून निघालो, वीस तारखेला पोहोचलो आणि त्याच दिवशी यांनी रिटर्नचे तिकीट पण केले. बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला जवळपास रात्री आठ वाजेनंतरची ट्रेन होती. एकवीस तारखेलाच हे सामान आम्ही महाराष्ट्रात पाठवलं. तर ते येणार होतं रविवारी संध्याकाळपर्यंत किंवा सोमवारी सकाळपर्यंत, म्हणजे साधारणतः चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत. आता एकवीस फेब्रुवारीला हे घर आम्ही खाली केलं, तर रात्री झोपण्याचा विषय होता किंवा बावीस तारखेला सुद्धा रात्रीची ट्रेन होती, म्हणजे बावीस तारखेचा दिवस आणि एकवीस तारखेची रात्र. तर त्या दिवशी मालकांकडून आमचं जे घराचं डिपॉझिट आम्ही जमा केलेलं होतं ते सगळं घेतलं. वेगळीकडे हॉटेलमध्ये रूम वगैरे घेऊन राहण्यापेक्षा यांच्या मित्राने, जे महाराष्ट्रातलेच आहे, त्यांनी सजेस्ट केलं की तुम्ही आमच्यासोबतच राहा. आणि बावीस तारखेला रात्रीच त्यांना आमच्यासोबतच महाराष्ट्रामध्ये यायचं होतं त्यांच्या फॅमिलीला भेटण्यासाठी. तर खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कोऑपरेट केलं. आम्ही त्यांच्याकडेच राहिलो आणि बावीस तारखेच्या रात्री आम्ही सगळेजण मग महाराष्ट्रामध्ये यायला निघालो. बघा, सात वर्ष मी दिल्लीमध्ये राहिले. दरवेळा आम्ही जेव्हा सुट्टीवर यायचो म्हणजे दिवाळीलाच यायचो, एक वर्षांनी यायचो. आणि मध्ये घरून म्हणजे महाराष्ट्रातून आमच्या फॅमिलीतलं कोणी आलं तर ठीक, नाहीतर आमचे फक्त व्हिडिओ कॉल, फोन याच्यावरच बोलणं किंवा व्हिडिओ कॉलवर भेटणं असं सगळं चालू असायचं. आणि तेव्हा म्हणजे दिवाळी करून जेव्हा आम्ही परत इकडे यायला निघायचो ना, तेव्हा खूप वाईट वाटायचं किंवा दिल्लीतल्या वातावरणाचा खूप फरक होता. आपल्या नाशिकमधलं वातावरण कसं एकदम फ्रेश असायचं आणि असं वाटायचं की अरे आपण इकडेच शिफ्ट व्हायला पाहिजे, आपल्या इकडेच खूप चांगलं आहे अशा पद्धतीने. पण हे कधी कळलंच नाही की जेव्हा हे सगळं सोडायची वेळ आली, सगळं सामान आम्ही पॅक करत होतो, तेव्हा कुठेतरी सगळ्या अशा मिक्स फिलिंग होत होत्या. आपण इथे राहिलो तर इथल्या ज्या काही चांगल्या आठवणी होत्या त्या सतत जागृत करून देत होत्या किंवा थोडंसं इमोशनल करत होत्या. तर अशा पद्धतीची ही पॅकिंगची जर्नी होती, मूवर्स, पॅकर्स, शिफ्टिंग आणि फायनली गोईंग टू नाशिक. अशा पद्धतीने शेवट आम्ही त्या दिवशी म्हणजे एक बावीस फेब्रुवारीला सकाळी शेवटचे पोहे खाल्ले आणि इंदोरी पोहे, त्याचबरोबर चहा पिलो आणि रात्रीच्या ट्रेनने निघालो. बाकी मात्र एक गोष्ट खरी आहे की जिथे आपण खूप जास्त दिवस राहतो, खूप जास्त काळ घालवतो, तर तिथे आपल्या ज्या काही आठवणी तयार होत असतात त्यामुळे ती जागा सोडताना आपल्याला भावनिक झाल्याशिवाय राहवत नाही. तर मंडळी, तुम्हाला हा माझा शिफ्टिंगचा व्हिडिओ कसा वाटला, अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.